नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू.
तर बघा काय हे पत्रक महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघ यांनी हे निवेदन दिलेलं आहे. याच्यात काय म्हटलेलं आहे बघा, केंद्रीय मंत्रिमंडळाने आठव्या वेतन आयोगाला दिलेल्या मंजुरीचं स्वागत, राज्यांनी अनुकरण करण्याची अपेक्षा. म्हणजे जसं केंद्राने आता आठव्या वेतन आयोगाचं आठव्या वेतन आयोगाचं स्थापन करण्याचं बोललेलं आहे, त्याचप्रमाणे राज्य सरकारने सुद्धा आता आठव्या वेतन आयोगासाठी काहीतरी हालचाल करायला हवी अशा प्रकारचं निवेदन आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या वेतन भत्त्यामध्ये सुधारणा संदर्भात शिफारस करण्यासाठी आज केंद्रीय मंत्रिमंडळाने आठव्या वेतन आयोगाला मंजुरी दिली आहे. केंद्राच्या सदर निर्णयाचं अधिकारी महासंघाच्या वतीने आम्ही स्वागत करत आहोत. म्हणजे आता अधिकारी महासंघाने त्याचं स्वागत केलेलं आहे. केंद्र शासनाप्रमाणे सेवा सुविधा राज्यसेवेतील अधिकारी कर्मचाऱ्यांना देखील देण्याचे राज्य शासनाचे प्रचलित धोरण आहे. त्याच अनुषंगाने राज्य शासकीय अधिकारी कर्मचारी व सेवानिवृत्तांसाठी देखील केंद्र शासनाप्रमाणे वेतन तसेच तदनुषंगिक इतर भत्त्यामध्ये उचित सुधारणा करण्यासाठी राज्य शासन केंद्र शासनाच्या निर्णयाचं अनुकरण करून आठवा वेतन आयोग केंद्रामध्ये ज्या दिनांकापासून लागू होईल त्याच दिनांकापासून राज्य शासनाने त्याची अंमलबजावणी करी करावी अशी अपेक्षा आहे. तर बघा निवेदनात काय म्हटलेलं आहे की केंद्र शासनाप्रमाणे सेवा सुविधा राज्यसेवेतील अधिकारी कर्मचारी आहेत त्यांना देखील मिळाव्या हे प्रचलित धोरण आहे. आणि त्याच धर्तीवर आता केंद्र सरकारने ज्या तारखेला आठवा वेतन आयोग केंद्रासाठी लागू करेल त्याच तारखेला त्या दिनांकापासून राज्य शासनाच्या सर्व सरकारी कर्मचाऱ्यांना सुद्धा आठवा वेतन लागू करावा अशा प्रकारची मागणी आता या पत्राद्वारे केलेली आहे. तर बघा अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.